नमस्कार मंडळी, मी drbabasahebrenushe तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे माझ्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे doctor Babasaheb Renushe health and wellness expert. आजचा आपला विषय आहे हिवाळ्यात गूळ खाण्याचे दहा उत्तम फायदे. हिवाळ्यात गूळ खाणे तुमच्यासाठी सर्व प्रकारे फायदेशीर आहे. जिथे गूळ शरीरात उष्णता आणतो तिथे निरोगी राहण्यासाठी त्याचे सेवन अधिक महत्त्वाचे मानले पाहिजे. अनेकदा असे दिसून आले आहे की अनेकांना अन्न खाल्ल्यानंतर काहीतरी गोड खावेसे वाटते. अशा परिस्थितीत साखरयुक्त मिठाईऐवजी गुळाचे सेवन केल्याने ते आरोग्यासाठी चांगले असते आणि हिवाळ्यात ते शरीरासाठी फायदेशीर असते आणि शरीरात उष्णता टिकून राहून पचनशक्तीही चांगली राहते. चला तर मग जाणून घेऊया हिवाळ्यात गूळ खाण्याचे दहा आरोग्यदायी फायदे. पहिला फायदा आहे, हिवाळ्यात रक्त परिसंचरण सामान्यतः खूप मंद होते, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन खूप स्लो असतं. परंतु गुळाचे नियमित सेवन केल्यामुळे रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन चांगले राहण्यास मदत होते. आणि ज्यांना बी पीचा त्रास आहे, ज्यांना रक्तदाबाच्या काही समस्या असतील त्यांना देखील हे खूप फायदेशीर ठरतं. दुसरा फायदा आहे, गूळ हा magnesium चा उत्कृष्ट स्रोत आहे. गूळ खाल्ल्याने स्नायू, मज्जातंतू आणि रक्तवाहिन्यांच्या थकव्यापासून आराम मिळतो आणि अशक्तपणा दूर करण्यातही तो खूप उपयुक्त आहे. त्यामुळे मस्क्युलर पेन, स्नायूंचे दुखणे असेल तर गूळ खाण्यामुळे ते देखील कमी होते. तिसरा फायदा आहे, सर्दी आणि संसर्गाच्या औषधांमध्ये गुळाचा वापर केला जातो. या दिवसामध्ये घसा आणि फुफ्फुसांचे संक्रमण खूप लवकर पसरते आणि गुळाचे सेवन केल्याने तुम्हाला हे टाळण्यामध्ये खूप मदत होते. इन्फ्लामेशन, इन्फेक्शन कमी करण्यात गूळ खूप मदत करतो, त्यामुळे त्याचं सेवन केलं पाहिजे. चौथा फायदा आहे, गुळाचे सेवन पचनाच्या समस्येवर उपचार करण्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. जेवणानंतर थोडासा गूळ खाल्ल्याने तुमची पचनशक्ती खूप सुधारते. पोटाच्या समस्यांवर देखील गूळ हा अतिशय फायदेशीर आहे. पाचवा फायदा आहे, हिवाळ्यात गुळाचे रोज सेवन केल्याने सर्दी, खोकल्यापासूनही तुमचे रक्षण होते, कारण गुळाचा प्रभाव उष्ण असतो, त्यामुळे थंडीच्या दिवसात याचे सेवन करणे तुम्हाला उबदार ठेवण्यासाठी खूप प्रभावी आहे. याचा सहावा फायदा आहे, या दिवसात रोज गुळासोबत आले खाल्ल्याने सांधेदुखीमध्ये, जॉईंट पेनमध्ये आराम मिळतो. सांधेदुखीची समस्या असल्यास आल्यासोबत, जिंजरसोबत गुळाचा वापर करणे खूप फायदेशीर ठरते.
सातवा फायदा आहे, गूळ व काळ्या तिळाचे लाडू बनवल्याने हिवाळ्यात दम्याचा त्रास होत नाही आणि शरीरात आवश्यक तेवढी उष्णता राहते. म्हणूनच दम्याच्या अस्थमाच्या उपचारामध्ये गूळ खूपच फायदेशीर आहे. आठवा फायदा आहे, गूळ आणि तूप एकत्र खाल्ल्याने अनेक समस्यांपासून सुटका होते. जसं की कानदुखी असेल आणि गुळाचं सेवन त्याच्यामध्ये देखील खूप फायदेशीर आहे. त्यामुळे गूळ आणि तूप एकत्र खाल्लं तर त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी वेदना कमी होतात. नववा फायदा आहे, हिवाळ्यात श्वसनाशी संबंधित आजारांसाठी पाच ग्रॅम गूळ मोहरीच्या तेलात मिसळून खाल्ल्यामुळे श्वसनाच्या त्रासापासून सुटका मिळते. तसंच दहावा फायदा आहे, जरी थंडीच्या दिवसात भूक जास्त लागते पण भूक कमी वाटत असेल तर या समस्येवर गुळाचा उपाय आहे. गूळ खाल्ल्याने तुमची भूक वाढते आणि पचनक्रिया देखील व्यवस्थित सुरू राहते. माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारात, नातेवाईक व आपले मोबाईलमध्ये असलेले सर्व ग्रुप व इतर ठिकाणी माहिती शेअर करावी. चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशीच आयुर्वेदिक घरगुती उपाय व आरोग्यविषयक नवीन नवीन माहिती रोज आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी सत्तर सत्तावन्न एकोणचाळीस चाळीस छत्तीस या नंबरवर जॉईन मी असा मेसेज करा. धन्यवाद.